आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विरली खुर्दमध्ये संशयास्पद मृत्यूने खळबळ, हत्या की नैसर्गिक मृत्यू, तपासात उघड होणार सत्य. लाखांदूर तालुक्यातील विरली खुर्द गावात एका इसमाच्या संशयास्पद मृत्यूची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना दिनांक 8 नोव्हेंबरच्या रात्री घडल्याचे समजते, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 नोव्हेंबर रोजी सकाळी ही घटना ग्रामस्थांच्या लक्षात आली. मृत व्यक्तीचे नाव बुद्धिमान धनविजय, वय 35, राहणार विरली खुर्द असे असून त्याचा मृतदेह घरासमोर झोपलेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ उडालीये. सकाळी मृतकाची आई घराबाहेर आल्यावर तिने मुलगा बुद्धिमान याला निशब्द मृत अवस्थेत पाहिले. ही माहिती वाऱ्यासारखी पसरताच गावात ही नैसर्गिक मृत्यू की हत्या असा प्रश्न उपस्थित झाला असून नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी, भंडारा स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी तसेच श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून कसून तपास सुरू केलाय. सध्या मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट झाले नसले तरी हत्या असल्याचा संशय ग्रामस्थांमध्ये अधिकच बळावत आहे. तपासानंतरच सत्य समोर येईल, असे लाखांदूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सचिन पवार यांनी सांगितले. या घटनेमुळे लाखांदूर तालुक्यात एकच खळबळ माजली असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आकाश न्यूजला मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार एक संशयित आरोपीला लाखांदूर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील तपास सुरू केलाय.